नमस्कार, JM news channel व SP news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत धारूर नगरीचे प्रथम नागरिक, 2016चे नगराध्यक्ष. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. साहेब, माधवराव निर्मळ यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीला आपल्याला कितपत होईल?
नाही, फायदा तर निश्चितपणे होणार आहे. आपण सर्वांना माहीत आहे, राजकारण हे नेहमी जमेचंच असायला पाहिजे आणि ते होत आहे. त्याप्रमाणे आपण पाहिलं तर निश्चितपणे त्यांचा फायदा या ठिकाणी होणार आहे.
आत्ताचं 2025ची इलेक्शन हे म्हणजे आपले नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण पुरुषासाठी सुटलेलं आहे. त्याबद्दल आपण नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहात की आपण स्वतः उभा राहणार आहात?
भारतीय जनता पार्टी कोर कमिटीने असा निर्णय मागे जाहीर केलेला आहे. यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की निवडणुका ह्या स्वबळावर भारतीय जनता पार्टी किंवा मित्रपक्ष लढवणार किंवा एकत्रितपणे युतीच्या माध्यमातून लढवणार, हा निर्णय अजून प्रलंबित आहे. हे सर्व अधिकार जिल्हा स्तरावर कोर कमिटीला आहेत. थोडक्यात आपल्या जिल्ह्याच्या लोकनेत्या पंकजाताई यांना सर्व हे अधिकार आहेत. त्या दृष्टीनं संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नगरपालिकेच्या आहेत त्या ठिकाणी बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. इच्छुकांचे अर्ज भारतीय जनता पार्टीचे जे आहेत ते ह्या ठिकाणी स्वीकारण्यात आलेले आहेत आणि तसा अहवाल रीतसर हा जिल्ह्याकडे, जिल्हाध्यक्षांकडे दाखल केलेला आहे. तर पहिल्यांदा ह्याच्यामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे, साधारण 8-10 दिवसानंतर आचारसंहिता या ठिकाणी लागू शकते. तत्पूर्वी पॉलिसी मॅटर म्हणून त्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या युती एकत्र येऊन महायुती म्हणून लढवणार का हे स्वबळावर लढवणार हे निश्चित होणार आहे.
नक्कीच. 2016ला साहेब आपण स्वतः तिकीट दिली ते प्रत्येक नगरसेवकाला. ह्यावेळेस माधवराव निर्मळ यांच्या मनावर काही तिकीट देताल का आपण?
हे सगळे निर्णय या ठिकाणी जिल्हा स्तरावर या लोकनेत्या आदरणीय ताईसाहेब सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी घेणार आहेत.
धन्यवाद.